दुसरीकडे शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत मिळावी म्हणून सरकारने 10,000 रुपयांची घोषणा केली होती. मात्र आतापर्यंत हजारो शेतकरी या मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळे कुठे नेऊन ठेवले शेतकऱ्यांचे 10,000 रुपये असा प्रश्न आता शेतकरी विचारतात.
शेतकऱ्यांना तातडीनं 10,000 रुपयांची ॲडव्हान्स रक्कम मिळेल अशी भीमगर्जना राज्य सरकारनं केली. पण अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांना 10,000 रुपये सोडा, पण साधी दमडीही मिळाली नाहीये. धक्कादायक गोष्ट म्हणजे 90 लाख शेतकऱ्यांना 10,000 रुपये देण्याची घोषणा करणाऱ्या फडणवीस सरकारनं फक्त 3,200 शेतकऱ्यांनाच 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली आहे.
किशोरजी, शेतकऱ्यांकडनं काय 16 सोमवार करवणार आहात का? काय स्थिती आहे, आपण आढावा घेतलात का?
नाही, आढावा तर घेतला आणि अधिकृत आकडेवारी जी अग्रिम बँक आहे, स्टेट बँक, आपली बँक ऑफ महाराष्ट्र याचे जे आहेत सर्वेसर्वा त्यांनी थोरात साहेबांनी दिली की 90 लाख शेतकऱ्यांना ही मदत द्यायची होती आणि सगळ्या राष्ट्रीयकृत बँका आणि DCC बँका मिळून आम्ही 3200 लोकांना दिली आहे.
सरकारच्या दाव्यांची पोलखोल करणारे किशोर तिवारी हे वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष आहेत. पण सरकारी कारभारामुळे तिवारी आणि शेतकरी दोघेही हतबल झालेत.
बँकेत गेल्यावर सरळ सरळ आम्हाला एकच सांगितलं की अजूनपर्यंत काहीच GR आला नाही आहे, अग्रिम 10 हजाराचाही नाही आणि म्हणजे इव्हन म्हणजे असं कोणता शेतकरी त्या कर्जमाफीत येणार आहे याचंही काही माहिती मिळाली नाही मला.
जे बँकेत साहेब आहे त्यांनी म्हणलं का अजून आमच्याकडे कोणता GR नाही आला. त्याच्यानंतर माझ्या मनात विचार आला का आपण करायचं कसं, शेती पेरायची कशी. तर मग मी एका सावकाराकडे गेलो, त्याच्याकडून मी 5,000 रुपये आणले. तर त्यानं असं सांगितलं का मी 5,000 रुपये देतो, पण एक महिना झाल्यावर मला 6,000 रुपये लागेल. त्यात मी मंजूर झालो आणि मी बियाणं आणलं.
खरं तर 10,000 रुपयांची रक्कम देण्यासाठी सरकारनं अनेक अटी घातल्या. त्यातही फक्त कागदी घोडे नाचवून शेतकऱ्यांबद्दलचं त्यांचं प्रेम पुतना मावशीसारखंच आहे हे आता त्यांनी सिद्धही केलंय.
यवतमाळच्या आत्महत्या लक्षात घेता सरकारचं लक्ष हे यवतमाळकडे पाहिजे सुद्धा आणि आहे असं सांगितलं जातं. मात्र तरीही तिथल्या शेतकऱ्याची परिस्थिती आपण बघितली आणि त्यावर आपण वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनच्या अध्यक्षां हे स्वतः किती हवालदिल झाले आहे हे सुद्धा बघितलं. त्यामुळं आता राज्याचे इतर शेतकऱ्यांची काय स्थिती असेल ह्याचा अंदाज आपण ह्यावरून लावू शकतो. यवतमाळहून कपिल शामकुवरसह सरिता कौशिक, ABP माझा, नागपूर.